कोल्हापूर जिल्ह्यातील आदिवासी कोळी जमातीला सर्वतोपरी सहकार्य, आमदार कानूभाई पटेल यांचं वक्तव्य. कोल्हापूर जिल्ह्यातील आदिवासी कोळी जमातीच्या ज्वलंत प्रश्नावर गुजरात सानंद भाजपाचे आमदार कानूभाई पटेल यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रातील कोळी जमातीवर होत असलेल्या अन्यायाबाबत वरिष्ठ नेतृत्वाकडे पाठपुरावा करून न्याय देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार कानूभाई पटेल यांनी आपण स्वतः जातीने लक्ष घालून देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे आपलं निवेदन पोहोचवलं जाईल असं आश्वासित केलं. यावेळी आमदार कानूभाई पटेल यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कोल्हापूर येथे हॉटेल सयाजी येथे पार पडलेल्या कार्यक्रमाप्रसंगी आजच्या सत्काराप्रसंगी उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट ओम गशद बोईनबाड, प्राध्यापक बसवंत पाटील, जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय आदिवासी संघटना नवी दिल्ली, कोल्हापूर जिल्हा आदिवासी कोळी समाज विकास मंडळाचे सचिव रमेश शंकर कोळी, अण्णासाहेब शिरगावे, लक्ष्मण तराळ, अलका तराळ, मारुती पुजारी, दिलीप शिरडोने, प्रदीप कोळी, अण्णासाहेब आप्पासाहेब कोळी, विजय गुरव, नारायण कोळी, शिवाजी कोळी, प्रदीप कोळी, उमेश कोळी, मोहनराव कोळी, डॉक्टर विठ्ठल पाटील, नागेश मुतनाळे, शंकर पाटील, आनंदा पाटील, विकास शिरगावे, दिलीप कोळी, राजेंद्र कोळी, संजय कोळी, नारायण कोळी यांच्यासह जमात बांधव उपस्थित होते.